करिष्ये पाद्योपरिपाद्यं समर्पयामि, हस्तयोर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, स्नानीयं समर्पयामि. स्नानानन्तरेण
गडहिंग्लज तालुक्यातील ऐनापूर गावाला सामाजिक सांस्कृतिक परंपरेचा वारसा आहे, त्याचबरोबर धार्मिक परंपरेचा वारसा देखील या ऐनापूरला लाभलेला आहे. आपण गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय या ऐनापूर गावामध्ये जैन मंदिर असेल, गणपतीचं मंदिर असेल आणि आज आपण पाहतोय प्राचीनकालीन मंदिर जे ईश्वरलिंग जे मंदिर आहे हे आपण आज पाहतोय. आज या खऱ्या अर्थाने या मंदिराचा जीर्णोद्धार चालू होता, गेल्या कित्येक वर्षापासून जीर्णोद्धार चालू होता आणि आज जीर्णोद्धार सोहळ्याला या कमिटीच्या या सौ आणि श्रीच्या प्रामुख्याने सुरुवात झालेली आहे. असे विविध चार दिवस हे कार्यक्रम असणार आहेत. हे कमिटीचे प्रमुख जे प्रमुख आहेत या प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये सकाळपासून अग्निस्थापना होम होन हा झालेला आहे. त्यानंतर विविध चार दिवस हे वेगवेगळे कार्यक्रम असणार आहेत, विविध धार्मिक कार्यक्रम असणार आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहेत. तर अशा पद्धतीने या ऐनापूर गावची जी काही ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांनी हा मंदिर हे जे उभारण्याचं काम केलेलं आहे आणि आजपासून खऱ्या अर्थाने हे जीर्णोद्धार सोहळा चालू झालेला आहे. कमिटीचे सदस्य आहेत आपल्यासोबत. नेमकं कशा पद्धतीने चार दिवसाचं नियोजन असणार आहे, काय आव्हान करतायत जनतेला, ऐनापूर ग्रामस्थांना आणि गडहिंग्लज तालुक्यातील जनतेला? खूप छान मंदिर उभा केलंय गडहिंग्लज तालुक्यामध्ये, खरंच नाव लौकिक होईल ऐनापूरचं अशा पद्धतीचं मंदिर, जिल्ह्यामध्ये नाव लौकिक होईल अशा पद्धतीचं मंदिर आपण या कमिटीमार्फत आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने केलं आहे. कसं वाटतंय आणि काय नियोजन आहे कार्यक्रमाचे या चार दिवसामध्ये?
सर्वप्रथम मी ऐनापूर येथील ग्रामस्थांचा आभार मानतो की ऐनापूरमधल्या ग्रामस्थांनी आम्हाला एक अपॉर्च्युनिटी व संधी दिली आणि आम्ही सात जणांची कमिटी फॉर्म करून माननीय रमेश गुरव व होडगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही कमिटी स्थापन झाली आणि ह्या कमिटीने डिसेंबर दोन हजार अठरापासून सतत आतापर्यंत प्रयत्न करून हा जीर्णोद्धार सोहळा साजरा करण्यात येत आहे. या जीर्णोद्धाराची प्रमुख आकर्षणे मी आता आपल्याला सांगत आहे. आज दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता अग्निस्थापना तसेच होमचा कार्यक्रम होईल. तो सकाळी आठ वाजता सुरू झालेला आहे. त्यानंतर रुद्रपठण, रुद्रपठणासाठी सांगलीहून खास महिला आलेल्या आहेत. त्यांचा आता आपल्याला पाठीमागे आवाजसुद्धा ऐकू येत असेल, त्यांचं रुद्रपठण चालू आहे. त्यानंतर Ishwarling Mandir यांचा विशेषांक आम्ही काढलेला आहे, त्याचं प्रकाशन दुपारी होईल. दिनांक एकवीस बारा रोजी सकाळी आठ वाजता होमचा कार्यक्रम सुरू राहील. संध्याकाळी सात वाजता भव्य असा दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे आणि सायंकाळी आठ वाजता कीर्तन सोहळा आहे. दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता कळस व सुवासिनींची भव्य कुंभ मिरवणूक अशी आहे. त्याच्या तदनंतर दुपारी अकरा वाजता निमंत्रित महाराज यांचं आगमन होईल, त्यांचा स सन्मान व प्रसाद होईल. दिनांक तेवीस बारा रोजी सकाळी नऊ वाजता मूर्तीची प्राणप्रतिष्ठाना होईल, रुद्राभिषेक व राज्याभिषेक होईल, तसेच कळसरोहणचा कार्यक्रम होईल आणि दुपारी बारा वाजता महाप्रसाद होईल. आज दिनांक वीस रोजी संध्याकाळी आठ वाजता आपल्या विद्यामंदिर ऐनापूर यांच्यातर्फे शाळेचं गॅदरिंग आहे. फार सुंदररित्या सा लहान मुलांचा कार्यक्रम सादर करण्यात येईल. दोन हजार अठरापासून आजपर्यंत इथं आपल्याला सर्वांनी गावातील सर्व ग्रामस्थांनी, इथल्या सर्व सोसायट्यांनी, येथील सर्व जी काही मंडळं असतील त्या सर्वांनी आणि तसेच महाराष्ट्रातील कर्नाटकातली जेवढे ग्रामस्थ आहेत ऐनापुरातली आणि माहेरवासीन आहेत या सर्वांनी आम्हाला फार फार असे मदत केलेली आहे. आम कमिटीतर्फे त्यांचे हार्दिक हार्दिक आभार.
दोन हजार अठरा साली ज्यावेळेस आम्ही हे काम चालू केलं त्यावेळेस हे मंदिर जे गावाच्या मध्यभागी होतं ते अतिशय जीर्ण स्वरूपात होतं. त्याची परिस्थिती एकदम अ, खालावलेली होती. प- अ, मंदिराचं छत पूर्ण पडत होतं. ते मंदिराचं काम आम्ही एक त्या- चार लोक मिळाली, उदाहरणार्थ राजू देसाई, त्याच्यानंतर शिवाजी बांगले यांनी महाप्रसादाच्या वेळेस ते ठरवलं की आपण मंदिरासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि हे मंदिर का होत नाही याचा थोडा अभ्यास करण्यात आला. आम्ही सात लोकांनी एक कमिटी झाली आणि हे मंदिर का होत नाही याचा अभ्यास झाला आणि त्या अभ्यासामध्ये असं दिसून आलं की काही राजकीय ह्याच्यामुळे हे मंदिर होत नाही आहे, तसंच राहिलं. मग आम्ही बिगर राजकीय लोक एकत्र होऊन हे मंदिर बांधण्याचं काम शिवधनुष्य हाती घेतलं. त्यात सुनील कुराडे सरांनी अ, मोलाचा साथ दिला आम्हाला. त्यासाठी कमिटी स्थापन केली आणि त्यानुसार ते काम करत राहिलं. काम करत असताना लोकांनी इतका भरभरून प्रतिसाद दिला आम्हाला. स्वतः आम्ही सुरुवातीला पैसे टाकले, त्यानंतर आम्हाला पैसे टाकायची गरज लागली नाही, कारण लोकांनीच इतका आमच्या कामाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आज हे भव्य दिव्य रूप साकार झालेलं आहे. आज सर्व मंदिरं एका ठिकाणी आहेत. आज गणेश मंदिर इथं झालेलं आहे, अ, मारुती मंदिर, अ, दत्त मंदिर, रुक्मिणी मंदिर आणि हे हे देखील अ, शिवशंकर पार्वती मंदिर देखील इथं झालेलं आहे. त्याचबरोबर आम्ही एक स्टेज उभा केलेला आहे जो गावाच्या मध्यभागी आहे. सर्व प्रकारचे कार्यक्रम, लग्न सोहळा, कोणताही कार्यक्रम गावकऱ्यांना आजूबाजूला कुठे फिरावं लागणार नाही याची काळजी आम्ही घेतली आहे आणि त्या दृष्टिकोनातून परमनंट एक स्टेज सगळ्या सुविधायुक्त असा आम्ही आता बनवून ठेवलेला आहे. माझी खात्री आहे की हे काम लोकांना आवडलेलं आहे. बिगर राजकीय असल्यामुळे ह्याच्यात काम चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे आणि आम्हाला आशा आहे गावकऱ्यांनी आम्हाला अशीच साथ दिली, अशीच पुढे पण देतील आणि याच्यापेक्षा अजून काय चांगलं करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. आणि आमचा जो चार दिवसाचा पुढचा कार्यक्रम आहे, जसं दादाने आता सांगितलेलं आहे तुम्हाला, त्या पद्धतीनं पुढच्या कळसाची जी मिरवणूक आहे ती भव्य दिव्य आहे. कारण जवळजवळ हजार ते बाराशे माहेरवाशीन आपल्याला जॉईंट होणार आहे. ते स्वतःहून फोन करतायत की कार्यक्रमाला आम्ही काय घेऊन येऊ का, म्हणजे गारवा, अ, दुरडी किंवा काय जर आणायचं असेल तर आम्हाला सांगा, कारण काम खूप चांगलं झालेलं आहे आणि आम्हाला याचा अभिमान आहे की ते स्वतःहून म्हणतायत. गावकरी देखील आम्हाला चांगली साथ देत आहेत आणि त्यामुळे येणारा कार्यक्रम हा खूप भव्य दिव्य असणार आहे. तुम्ही सर्वांनी याच्यामध्ये सामील व्हा अशी आमची ग-, कमिटीच्या वतीनं, अ, विनंती आहे.
तर आज आपण पाहू शकतोय भव्य दिव्य या सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून अग्निस्थापना होम होऊन चालू झालेला आहे. कमिटीचे जे सदस्य आहेत या कमिटीच्या सदस्यांच्या हस्ते हा होम होऊन करण्यात आलेला आहे. कमिटीचे सदस्यांची आपण ओळख करून घेणार आहोत. कमिटीचे पहिल्यांदा सुरुवात ज्यांनी केली आणि चा-, चांगल्या पद्धतीने जे खर्चाचं नियोजन असेल किंवा बाकीच्या गोष्टी अगदी नियोजनात आणल्या ते सुनीलरावजी कुराडे आहेत. याशिवाय शिवाजी दत्तू गुरव, गुरव सर आहेत. गुरव सरांनी सुद्धा महत्वाची भूमिका बजावलेली आहे. सर्वांच्याकडून हे काम करून घेण्याचं काम केलेलं आहे. ज्येष्ठ आहेत अगदी राजू देसाईंनी सुद्धा चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. शीतल कोरडे जे की, अ, विविध क्षेत्रामध्ये नाव लौकिक आहे त्यांचं, याशिवाय, अ, जैन समाजाचं प्रतिनिधित्व करतात आणि गावच्या या प्रत्येक घडामोडीमध्ये कोरडे साहेबांचं खूप मोठं योगदान हे असतं आणि आजच्या या मंदिरामध्ये देखील खूप मोठं योगदान पाहायला मिळतंय आपल्याला. आणि, अ, कमिटीचे अध्यक्ष आहेत रमेश गुरव, अ, यांनी देखील या मंदिराच्या योगदानामध्ये खूप मोठं, अ, काम केलेलं आहे आणि अशा पद्धतीने यांच्या अध्यक्षतेखाली हे मंदिर उभारलेलं आहे. खजिनदार आहे संतोष दड्डीकर. या सर्वांच्याच, अ, संकल्पनेतून ही जी मंदिर आहे किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे हा डेव्हलप झालेला आहे. संदीप पवार आहेत जे काही सचिव आहेत, उद्योगपती म्हणून देखील त्यांची सर्वत्र ओळख आहे. हे देखील या मंदिराच्या या जीर्णोद्धारामध्ये खूप मोठं मोलाचं योगदान मानलं जातं यांचं. एअरफोर्समधून रिटायर झालेले मांगले साहेब आहेत, ज्यांच्या संकल्पनेतून ज्यांनी पहिल्यांदा या मंदिराचं काम करण्याचा जे हात घातला किंवा संकल्पना डोक्यात आली, मांगले साहेब आहेत रिटायर झाल्या झाल्या सुरुवात केलेली आहे त्यांनी. जयवंत ओडगे आमचे मित्र आहेत आणि ऐनापूर गावचे एक युवा नेतृत्व म्हणून ओळखलं जातं, एक युवा उद्योजक म्हणून ओळखलं जातं, पुण्याला असतात त्यांनी, यांचं देखील योगदान महत्वाचं आहे. अशा या सर्व मंडळींच्यामुळे आणि ग्रामस्थांच्यामुळे हे मंदिर जे आहे हे उभारलेलं आहे. आणि आपण पाहू शकतो हे जे आपण आता कमिटी मेंबर जे आहेत या कमिटी मेंबरची ओळख करून दिलेली आहे. त्यांच्या साथीला ह्या सगळ्या त्यांच्या, अ, सवनश्री जे आहेत या आता पूजेला बसलेले होते, यांची देखील खंबीर साथ ही मिळालेली आहे. आणि हे मंदिर जे आहे जीर्णोद्धार, कलशारोहण आणि असे विविध कार्यक्रम हे पूर्णत्वास लागणार आहे. निमित्त होतं वारकरी संप्रदायाचा जो सप्ताह होता, ह्यो सप्ताह इथे चालू होता आणि हे जे कमिटी मेंबर्स होते यातले काही जण या सप्त्याच्या प्रसादाला इथे आलेले होते आणि त्यावेळी मंदिराची जी परिस्थिती होती या परिस्थितीवर विचार करून हे मंदिर उभारण्याचा संकल्प या मंडळींनी केला, कमिटी स्थापन केली, योग्य प्रकारे नियोजन केलं आणि आज आपण पाहतोय गडहिंग्लज तालुक्यात नव्हे तर kolhapur जिल्ह्यामध्ये असं टुमदार मंदिर, सुंदर असं अठरा गुंठ्यामध्ये हे मंदिर उभारले गेलेलं आहे. आदर्श घेण्यासारखा यांचा हा मंदिर उभारण्यापर्यंतचा हा कारभार आहे. सर्वांनाच कौतुक वाटेल असं हे मंदिर उभारलेलं आहे आणि भाविक भक्तांच्यासाठी आजपासून या खऱ्या अर्थाने जीर्णोद्धाराला सुरुवात झालेली आहे. अग्निस्थापना होम होऊन उद्या देखील कार्यक्रम आहेत, परवा देखील कार्यक्रम आहे, अशा पद्धतीने सोमवारपर्यंत कार्यक्रम असणार आहेत आणि सोमवारी कलशारोहण आणि मूर्ती प्रतिष्ठापना होऊन महाप्रसाद होऊन या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी ऐनापूर ग्रामस्थांनी, ऐनापूरच्या भाविक भक्तांनी, गडहिंग्लज तालुक्यातील या पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे या कमिटीमार्फत आवाहन करण्यात आलेलं आहे. गडहिंग्लजहून live today marathi Nitin More.